मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाची तोफ हातामध्ये घेतली आणि आरक्षणाचा मुद्दा शेवटपर्यंत लावून धरला. निस्वार्थपणे काम करणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी फळ मिळणारच असं मराठ्यांचं धगधगतं वादळ मुंबईमध्ये दाखल झालं. मुंबईमध्ये हे वादळ शिरताच या ठिकाणी आपण बघू शकतो की छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागेच होता. हा पुतळा कोण घेऊन गेले त्यांचं आपण नाव आणि सर्व माहिती जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजू रंगनाथ चव्हाण. मी राहणार गदाना, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून माझा हा पुतळा नेण्याचं वैशिष्ट्य फक्त आमचे मित्र राजेंद्र पवार, शहाजीराजे भोसले, वेरूळगडी यांच्या संकल्पनेतून हा पाटलाचा आणि त्याच्या बैठकीत चर्चा झाल्यानंतर आम्ही ह्या पुतळ्याचं नियोजन केलं आणि आम्हाला टाईम कमी भेटला सजावट करायला पाहिजे तर टाईम आम्हाला 2 दिवसात आमच्याकडून कवर झालं नाही, तरी आमच्या पद्धतीने जेवढं कवर होईल तेवढ्या पद्धतीने आम्ही सजवून रॅलीमध्ये सहभागी केला पुतळा.
तर आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत राजू चव्हाण हे कोण आहेत. श्री 1008 महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांचे हे निस्सीम भक्त आहेत आणि हिंदू धर्मामध्ये आणि विविध सणांमध्ये 1 लाख पब्लिक असो की किती पब्लिक असो त्यांना कव्हर करण्याचं काम राजू रंगनाथ चव्हाण हे स्वतः करतात. याचा विविध कार्यक्रमांमध्ये, बाबाजीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला अनुभव आलेला असेल. आपण या व्यक्तींकडनं जाणून घेऊया की या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांना काय अनुभव आला. विविध कार्यक्रमांमध्ये ते पब्लिकला हँडल करतात, लोकांना विविध प्रकारे ते सांभाळतात आणि समजावूनही घेतात. परंतु आता या कार्यक्रमामध्ये अफाट जनसागर होता, मराठ्यांची गर्दीच उसळली होती. त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय त्यांना अनुभव आला आहे. काय सांगाल?
माझ्याकडे तरी फक्त एक सकाळी आमची रॅली 9 वाजता चालू व्हायची, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत पाटील आणि मी संघ राहायचो. नंतर पाटील मला बाकीच्या गाड्याबरोबर पुढे काढून द्यायचे. बाकीच्या गाड्या मी 10च्या नंतर मुक्कामाच्या ठिकाणी जायचो. तरी मुक्कामाच्या ठिकाणी जायला मला 2 ते 3 वाजायचे आणि पाटलाला सकाळी 6 वाजायचे, कधी 5 वाजायचे. मी त्याच्या आधी फक्त 2 घंटे अव्वल बाकीच्या गाड्या घेऊन जायचो.
हा स्वागत समारंभ, छत्रपतींचे पूजन, तुमचंही पूजन या ठिकाणी होतं आहे. तुम्हाला काय फिलिंग होती, काय वाटतंय, काय सांगाल?
हे भूतन भविष्य माझ्या मनात नव्हतं का अशी संकल्पना आपल्या समोर येईन आणि आपल्याला ह्या ज्या आंदोलनाचा लढा होता त्या लढ्यामध्ये आपण एक सारथी म्हणून ह्या अश्वरूढ पुतळा घेऊन जाऊ हे कधी भविष्यात माझ्या मनात आलं नव्हतं.
असं म्हटलं जायचं की उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, आणि हे ब्रीदवाक्य गदाना या गावातील राजू चव्हाण यांनी आज या ठिकाणी आपल्यासमोर साकार केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीला पाठ लावून आणि खांद्याला खांदा लावून हे आरक्षणाचा धागा त्यांनी पूर्ण केलेला आहे. याबाबत त्यांना काय वाटतंय त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
अक्षरशः म्हणजे एक 3 दिवसापूर्वीचं एक माझ्या मनात एक कायमचं राहीन असं भावना आहे का ॲक्च्युली जेव्हा मी रात दिवसभर चालून रात्री 11:30 वाजता दिवसभर न खाता 11:30 वाजता पाटलांना समोर जीभवर खाल्लं आणि त्यानंच मला पाठीमागं आम्ही माझे मित्र होते गणपत मस्के, आम्हाला दोघाला आम्ही चालू याच्यात आम्हाला दोघाला 2 पोळ्या दिल्या आणि त्यानं पुढे गाडीवर बसून खाल्ल्या. 11:30 वाजता आम्ही जेवलो आणि त्या दिवशी अक्षरशः आम्ही 6 वाजेपर्यंत रनिंग केली रात सकाळच्या.
जेवायला तुम्हाला काय काय असायचं रस्त्यामध्ये?
जेवायला बाकीच्या पब्लिकला भरपूर राहायचं, पण आम्हाला जेवायला टाईम नाही राहायचा. तर मग आम्ही कोरडी समजा चटणी आणि पोळी शक्यतो असंच पाहायचो आणि तेच खायचो, कारण की बाकी पतल्या भाज्या आम्हाला खायला चालू रनिंगमध्ये टाईम नव्हता.
जिथे मिळेल तिथे जेवण करायचं, चटणी भाकर खायची आणि या लढ्यामध्ये आपला योगदान द्यायचं. ही अनुक्रमे यांनी या ठिकाणी सुरू केलेली आणि मराठा आरक्षणासाठी सुरू केलेली हा धागा असाच आपल्याला तेवत ठेवायचा आहे, अशी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आज या ठिकाणी आपल्यासमोर सांगितलेलं आहे. मराठा समाज एकवटला जात नाही असं या ठिकाणी म्हटलं जायचं, परंतु आज खऱ्या अर्थाने मराठा समाज एकत्र झाला आहे आणि आरक्षणाचा हा मुद्दा शेवटपर्यंत मराठा समाजाने लावून धरल्यानंतर आरक्षण हे मिळवलं आणि या आरक्षणाला टिकवायचं काम शासनाने, मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री व राज्य शासनाचे सर्व असलेले सचिव यांनी या ठिकाणी करणार आहेत. पुढील रूपरेषा आणि पुढील जर दगाफटका झाला तर या ठिकाणी काय होणार याच्या पुढील भविष्यकाळात सांगेल. TheMaharashtraTodayसाठी अशोक अदाने. जर हा व्हिडिओ आपण यूट्यूबला बघत असाल तर सबस्क्राईब बटनाला क्लिक करा. तुमच्या काही सूचना, कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी TheMaharashtraToday या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. TheMaharashtraTodayसाठी अशोक अदाने.